Hi everyone, how are you all? हा आमचा घरगुती फॅशन शो बघा. मी तयार झालेली आहे. ही माझी चायना सिल्कची एक जुनी साडी आहे. ही बघा, ह्याच्यावरती असं एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे, दिसतंय का तुम्हाला? तर आज पंधरा ऑगस्ट आहे, इंडिपेंडन्स डे, म्हणून मी ही साडी नेसली. किती छान वर्क आहे बघा याच्यावर केलेलं. थोडंसं हे ब्लाऊज जुनं आहे, त्यामुळे ते उसवलं मी घरी बसून. तर माझ्याकडे एक छोटंसं टूल आहे, अगदी उपयुक्त टूल आहे. तुम्ही पण ते वापरून, हे अगदी छोटंसं ॲपरेटस आहे पण ते किती उपयोगी आहे ते आज तुम्ही बघू शकता. तर हे साधं सिंपल ब्लाऊज आहे, पण ते उसवून मी आज घातलेलं आहे. थोड्याशा बाह्या टाईट होत होत्या मला, जे मी तुम्हाला नेहमीच सांगते की माझे जुने ब्लाऊज पण मला होतात, फक्त मला दंडांना प्रॉब्लेम आहे, दंड माझे जाड झालेले आहेत पहिल्यापेक्षा. तर एकदम जुना ब्लाऊज आहे, किती सालचा आहे, ऑलमोस्ट दोन दोन हजार सालातला हा ब्लाऊज आहे, तेव्हा शिवलेलं ब्लाऊज आहे. तरी पण मला अजून ते होत आहे आणि आज ते मी घातलंय. आणि अशी आहे ही साडी, दाखवते पूर्ण तुम्हाला. अशी आहे ही साडी आहे, अशी चायना सिल्कची साडी आहे. त्याच्यावरती आता मला जायचं आहे ना आज, you know ऑर्डरला जायचं आहे. स्टायलिश तुला सांगते मी, आता ऑर्डरला जायचं आहे ना, तर स्मार्ट वॉच पाहिजे, कारण वेळेत मेकअप करायला पाहिजे. सो मी हे घेतलेलं आहे स्मार्ट वॉच आणि ते मी आता घालते आहे बघा. म्हणजे मला स्टॉप वॉच लावूनच मी मेकअप करणार आहे, इतके वेळात व्हायलाच पाहिजे असं. तर I am already set to go. तर अशा पद्धतीने मी आज तयार झाली आहे. अशा ह्या बांगड्या घातल्यात. हा लोटस आहे बघा, असा लोटसचा हा हे आहे, दिसतोय का तुम्हाला? छानपैकी नेकलेस आहे हा. मी ज्वेलरी शॉपमधनं घेतला आहे, किमया क्रिएशन म्हणून एक दुकान आहे, त्यांच्याकडनं हा विकत घेतलेला. छान दिसतोय, मला तरी असं वाटतंय. दीडशे रुपयाचा आहे फक्त. पण ह्याच्यावरचं कानातलं असंच आहे, जे असं मोठं मोठं पदक आहे, तर ते मी आत्ता नाही घातलेलं, कारण की ते खूप ब्रॉड आहे, असं एवढं मोठं आहे. मला तेवढं गॉडी आत्ता दिसायचं नाही आहे, कारण मी दुसऱ्यांचा मेकअप करायला चाललेली आहे.
माझं लग्न नाही आहे, दुसऱ्यांचा मेकअप करायचा आहे. सो अशा पद्धतीने मी आज साडी नेसून तयार झाली. कशी वाटते ही साडी मला कमेंट करून सांगा. आणि हा आहे उई, माझा घरगुती फॅशन शो बघा. सो असा आहे हा आजचा लुक. अशी नेसली आहे साडी. चला तर मग भेटूयात आता मेकअपच्याच ठिकाणी. जर शूट पॉसिबल असेल तर करेन, खूप गडबड असेल तर नाही करणार, हेही सांगून ठेवते. पण असं मी तयार झालेली आहे. पंधरा ऑगस्टच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व गृहिणींना स्वातंत्र्य लाभो, त्यांचा जात संपो आणि एकदम मस्त एन्जॉय करा life. Bye, love you all.